संविधान राहतो आहे. जर आपलं भारतीय संविधान नसतं तर आपल्याला आज या भारतामध्ये जीवन जगणं कठीण होतं. जो गरीब किंवा लाचारचं जीवन आपल्याला जगावं लागलं असतं, कारण की लोकांनी लोकांना मारलं असतं किंवा त्यांच्यावर अन्याय अत्याचार केला असता. तर हा अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आपल्याला न्याय म्हणून न्यायपालिका दिलेली आहे. जसं आपण सर्वोच्च न्यायालय असतं किंवा न्यायालय असतं यामध्ये जातो, त्याच पद्धतीनं सांगायला अतिशय आनंद होतो की आज माझा हा प्रजासत्ताक दिवस की आपल्या जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये पहिलाच कार्यक्रम आहे आणि यापुढे नेहमीच येईल ही तुम्हाला ग्वाही देतो. खूप बरं वाटलं, छान वाटलं आणि आजच्या दिवशी तुम्हाला या रिपब्लिक डेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी जे आयोजकांनी आयोजन केलं खूप छान पद्धतीचं आहे. जे सर असतील, मुख्याध्यापक मॅडम असतील, अमीन दादा असतील, त्यानंतर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पालकवर्ग, त्यानंतर शिक्षण समितीचे अध्यक्ष, या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं मी अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.
तो मेरे को अपने स्कूल के मुख्याध्यापक और सब जनाब को कहना है, सावित्रीबाई शेख फातिमा का मेरे तरफ से मैं वो तस्वीर मैं आज जाहीर कर रहा और मैं देने वाला ही हूँ. तो बच्चों, जो आपने शेख फातिमा का काम था वैसा अपन ने भी काम करने का, वो काम करने, वो पढ़ाई करने का, उससे अपन अच्छे IPS, MPS, अच्छे अच्छे जगह पे अपन ने सरकार पद स्वीकारना और व्यापार में भी आगे से बढ़ाना, ये भी तुमको मैं शुभेच्छा देता हूँ.